चल मैदान. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vicky, happy birthday to you. या साईडला मस्त मोठी वाव आहे. पापलेटात सुरमई आज आज जास्ती मावरा काही आणला नाही, एकदम कमी कमी प्रमाणामध्ये आणलेला.
मैं एक बजे चला जाएगा अभी. आज मैं रुक गया, एक बजे मैं चले जाऊंगा.
क्या किधर जाएगा?
मैं मेरे घर पे जाऊंगा.
घर है?
हाँ, घर है ना.
कौन सा घर है?
घर है, बिल्डिंग में घर है.
बिल्डिंग में घर है?
हाँ.
कौन सी बिल्डिंग है?
कौन सी बिल्डिंग है? ईसा हाइट.
बिल्डिंग का नाम क्या है?
ईसा हाइट बिल्डिंग है ना.
कौन सा बिल्डिंग?
ईसा हाइट.
वो किधर है?
ईशा हाइट. अरे मेरी भी बहुत बड़ी हाइट है.
वो मंडी के सामने तुम आते.
वो मंडी कल्याण की बकरा मंडी.
हाँ, फ्रेश माल है.
फ्रेश माल है. आणि या साईडला वाव आणलेली, वाव मस्त मोठी आहे, चौदा पंधरा किलोची वाव, जाम भारी लागेल खायला, नुसती पिवळी धमाक वाव. तर दहा पंधरा मिनिटांनी लावता जरा अजून दुस तोपर्यंत बरं तो मावरा करले बरं बरोबर बिरोब टाकून जिता, धूप लावून जिता. नाही या साईडला मी ते आपला जागवार आणलेली आहे, पण उभी ठेवली, ते साईडला धंदा लावायचा नाही, तिला उभी ठेवलेली इथं. चला सकाळ वाजले नऊ वाजले, तर आता आपण वाव लावून जाऊ. वाव बघा मस्त मोठी आहे, त्यासाठी बंटीला बोलवली. बंटी एक नंबर माणूस उचलणारा, नीट हा सटाकली दाखा हात फाटल. कशी वाव बघा आपली, एक नंबर वाव. बंटी चल चला वाव लावू आता वरती. वाह काय वाव, वा वा कशी आपली कलर, ज्याला पैसा डबल बरासन घसली जर निघणार नाही. एक नंबर वाव. लवकर लवकर आपले दुकानवाला संपर्क साधा. अशी वाव फक्त आपले कोलेगाव नाक्यालाच बघायला भेटेल तुम्हाला. आत्माशा बघा सर रगात निघतो वावीचा. आपली पिया बघा, चालता ये नाही तिला, चालता ये नाही.
हे मामा जाम अवतार बेकार झाले.
अरे तू काली दिसते, अवतार बेकार असतो ना, लय भारी दिसत.
अरे अवतार बेकार झाले.
इकडे इकडे पायान चप्पल नाही घेतली का?
अरे चप्पल तुटली रॅलीमध्ये.
तुटली, चांगली गोष्ट आहे ना मग तुटली तर. अरे मग थोडा तर दाखव.
कुठून चालत आली माहिती का? आपल्या काटेवरून चालत आली आहे मी.
हा अरे बाबा बाबा लय लांबशा आली र, लय लांबशा चालत आली तू.
ते दुर्गा मंदिर. खरं.
अरे दोन मिनिटामध्ये इथं मी पोचन चालत. तू असं बघ, एक दोन तीन चार अशी चालतीन तसा ना जमणार.
चला काही जायला निघलो. दुपारचं वाजलं, पावणे दोन वाजला. आपला तिरंगा बघा कसा फडकत. चला जायला निघलो आपली पूजा ताईची ना ना आपला विक्रम झाला होता टेम्पो, ते साईडला आपला बसते शिवा पाटील. बरेच दिवसानंतर आमची भेट झाली आणि त्यावर पैसा वाढला म्हणून गरीबाला इसारला.
असं काय नाही रे, आता गाडी आली का आपली, जाऊ ना जायला फिरायला पाडव्याच्या दिवशी.
मग कवा येशील तुझी गा अरे तुझी गाडीची पाच वर्ष झाली वाट बघता, तुझी गाडी ये नाही.
अरे फोर व्हीलर पाडव्याच्या दिवशी टू व्हीलर आले.
बघता बघता दाखव कुठे टू व्हीलर कुठे.
शादी किया ना इसने?
शादी किया शादी किया.
नहीं बुलाऊंगा भाई शादी को, टेंशन मत लो.
चला चला पोचलो घरामध्ये. कोण रे बाबा तुम्ही आवडत करता घरात? कोण रे तू? वाट लागली गाडीची माझ्या. मी नेता आता
नवीन गाडी.
नवीन गाडी घेतली बाबू. ए जेनी अरे बाबा चला हे टेबल काढ चला. ए आता जेवून चाललो याला. ए पोऱ्या जे हात लाव उचल चल. अडवा अडवा हा जरा हात लावा रे पटापट लावा. खेळायला येता ना काम नको करायला, मग काम बी करायचा. मित्र कणाला असतात, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मग चला चला लवकर चला. वजन आहे का रे? अरे आस्ती आस्ती गरीब, अरे गरीबाची गाडी आहे, एवढ्या जोरात नका रे आस्ती. क्या विक्रम तू भी काम करेगा. चला जायला निघता. चला पोचलो घरामध्ये. नाही बघा मस्त कामाला लवलेली आहेत माणसा. जा उभा कर, सरळ कर, माप नाही आला येणार तो. आस्ती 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 भीतीला डोका आल बस. काय काय बाबू काय ला काय ला चला या ये काय पाहिजे तुला ये बाबू. उठ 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 जा घरात घरात घरात. घर इकडं आहे, घर इकडं पाठीमाग. चल इकडे इकडे ये, जवळ ये जवळ ये. जा तिकडं जा मम्मी जवळ जा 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 जा. जेव्हा बोललो मातीन छालत जा, मातीत नाही खेळायचं जा जा नीट जा. गो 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 जा जा तिकडे गेली जा.
पोहोचलो दुकानामध्ये. तर गाईज बघा, आपले इथे नवीन ब्लॉगर आलेला आहे. तेरे ब्लॉग का चॅनल क्या है, नाम क्या है बाबू? तोडू फोडू ब्रेकिंग न्यूज.
फोड़ू फोड़ू ब्रेकिंग।
<laughs>
ये टायगर, ये टायगर,
या या टायगर. हे बघा, टायगरने एंट्री मारली आपले. या आतमध्ये या. याला आता कुठंच अं, बसायला जागा नाही राहिली.
ये ये.
एकमेव जागा ती आपली इथं. तर सावलीमध्ये बसले असतं. आपला वडाचा झाड आहे, म्हणून आपली इथं सावली असतं.
नवा आईफोन गाइस, देखो एकदम ये क्वालिटी का आईफोन मेरा चाहिए क्या?
चांगलं सांग, बाकी कुत्रा भारी आहे बरं.
बंटी से अभी पाँच हजार का लिया.
हा
अगर आपको भी
क्या
नाही म्हणजे तो कोणाच्या आजूबाजूला असतो ना हो.
लेना है तो यहाँ कोलेगांव में आप पहुंच जाओ. हेलो, दुकान का नाम वो बंटी है.
दुकान का नाम क्या है? <laughs> बोला.
ह्यो एकटा जीव सदाशिव आहे.
हा,
फक्त भांडण झाल्यावर चार लोकांना आग लावायचे काम करत लगेच.
डेंजर आहे पण तो.
बोले पेटीएम करो.
हा हा काय गाणी लावली, वा. चला गाईस, पोचलो. कुठं पोचलो रे? आपले केक विजार्ड मध्ये, केतन भाऊचे शॉप मध्ये. शेठ, कोणी आहे का दुकानात? दुकानात दुकानात कोण नाही.
थांब ना.
ह्यो लय भारी हा, लय कॉमेडी करत असतं, याची लय मजा मस्ती इथं चालू असतं. चला दुकानान दुकानान. पहिले असं बारीक बारीक होतं ना, पहिले असाच रोखायचं दुकानान, असा रोखायचं. भाई आठवण आहे का तुला? नसेल आठवतो, विसरला तू. किती वेळा जन्म रे तुझा?
हा, दोन हजार सात.
मग काही कामाचा नाही जा. तुम्ही पन्नास पैसे बी चालवले नसतील.
तेव्हा मा चालवलं ना मग आपले आपल्या इथेच ते किशोर
पन्नास पैसे आपल्या इथं ते सागर यो का होता आपल्या इथं रे बाबा? तो आता आता आले.
नाही रे, त्याचा बचपनातून
अरे
टीचर
इथं दंडावर गेले.
दंड.
कोणाला इथं राहायचो मग.
पप्प्याचा खास होतो. पप्प्या माहित आहे ना?
केक बघा किती भारी आहे, मस्त सुंदर, अति सुंदर. स्पेशल आपली विकीसाठी बनवलेला आहे. मस्त डिझाईन बघा केकची. मला ह्यो आवडला म्हणून आपल्या विकीसाठी स्पेशल बनवून घेतलेला मी.
थांब,
पुरा दीड किलोचा केक आहे.
स्नॅप काढून.
हा, स्नॅप काढा, स्नॅप काढा. स्नॅपला वरच स्नॅप करतील. काही पैसे भेटन का स्नॅप मध्ये?
हो.
किती भेटन?
सतराशे.
किती केल्यावर?
अठरा हजार.
अठरा हजार केल्यावर? अरे बाबा, वर्ष लागेल.
अरे तीन लाख आहेत आपले, वर्ष लागल बोलतोय.
हो,
तर तीन लाख आहेत.
माझं पण झालं तीन लाख.
किती ब- एकदा रे पैसे भेटले का?
सतरा वेळा भेटले
पण अरे मग त्यात तर पैसे घेतले.
हम्म. <laughs>
केक, त्यातल्या पैशाचा स्नॅपचॅट.
हॅलो,
मस्त केक बघा किती मस्त वाटतं.
काय म्हणता?
चल मैदान.
आम्ही येऊन फिरायला चालल्या, तू काही दे आम्हाला खर्च पाणी.
कुठे चालला? अरे पैसा ना राहिला इकडे बघ, चप्पल नाही पाया.
आता पळू नको. नको ना, नुसतं ते बँकेत पैसे ठेवायला बँकवाल्याने जागा राहिली ना.
अरे खाली पॉपकॉर्न वर जीएसटी लागतं, बँकन काराला पैसे, टाकाला पैसे.
अरे हो हो, मग तुझ्याकडे पैसे ते करायचं का आपल्याला आता काय या होतील ते बुरशी लागेल.
अरे माझ्या पोऱ्याला कामा येतील, पोऱ्याला.
हा.
चला, ही बघा सगळी आपली मित्रमंडळी आलेली आहे. तर आज विकीचा वाढदिवस साजरा करू. पुरे एक वर्षाची वाट बघली आमची शेटणी.
इथे दिसले नाही यो या-
आता यो कुठे ठेवू, राहणार नाही तिथं. चला या खोला रे.
खोल ना त्याला, खोल ना,
खोल राकेश.
खोल ना बाई. ओपनिंग
चला या. हा तो बी काढा. इथं ठेव ना, यावर ठेव ना डायरेक्ट रन कर.
नको, असा उलटा होईल ना.
ए असा फिरो ना याला, याला फिरो ना. विकी शेटची इकडं कर.
इथे शेड नको बोलू थांब.
ये ना ये पोऱ्या.
ए बाबा
हे इथून ये ना.
काय
तिथे एवढ्या लांब नाही, तोंडावर नाही उडवायचं आपल्याला, वरती उडवायचं असा सेलिब्रेशन.
दोन्ही साईडून. रे सोनू काय करतो, उडवायचं तो.
हा चला
चल थांबा, राहून दे.
थांब रे थांब. हे शोधीन ना करे ठेवता आला.
अरे ते आता मला नाही हे लोक घरी गेलतो भाई आम्ही.
दुष्काळातला होता तो, राहू दे तू.
तुमचे घराला चल ये थांब.
चला.
One
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vicky, happy birthday to you.
बार बार दिन ये आए.
बोल ना रे पुढे बोल, विचारला का?
अरे ये व्हिडिओ काढतोय का?
जय दादा जय ना राखे ना फटाफट.
हे फोटो काढ ना घट्ट्या. राहून दे, मंडळाचं नाव कसं मोठं होईल. हे थांब.
हे तो खायचा नाही राखे, पण तो तोंडाने घाली राखा.
अरे पण हे
अरे पण
अरे तिथे बघ ना, आले का तुला बरोबर?
मस्त आहे रे.
गोंडच असते.
चल.
ए खाली करा टाकत.
हा मला बायका नुसतं टाइमपास करू तुमच्या शपथ.
कुठे जायचं तुला?
हे दे इकडे डबा
थांब ना.
डबा दे आता भरून घ्या.
भरून ने.
ए जा ना, जा ना. ते पण सांगायला लागतं का?
ए जय बंटी, बंटी चल, मला बी जायचा बाहेर.
हा बघ ना तोंडाला लावलाय सत्ता.
ए अथर्व, जा ना.
अरे थोडासा राहिलेला, जास्त लावायचा.
दे भाई, मी काढू का फक्त?
लवकर दादा येतो ना.
काय फोटोची काय करायचं?
जा सोनू, चल. जायला तू असा नेतोय तसं का त्याच्यावर काही दुसरा नेतो?
अय्यो खाऊ घालू का? चला चल.
हे जा ना, हे जा, जा सोनू जा. मंडळाचं नाव अरे जा ना ते इथं बघ.
दादा बाद झाला चल. ते कपल सारखा कशाला खाऊ?
जा साईडला.
हे दादा ना.